महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने येणाऱ्या 23 तारखेपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून बेमुदत उपोषणाला सुरुवात होणार आहे. सर्व कृती समितीचे पदाधिकारी या उपोषणाला बसणार आहेत. यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचाही सहभाग आहे. उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी दररोज 150 अंगणवाडी सेविका व मदतनीस या 24 तासांच्या साखळी उपोषणाला बसणार आहेत. गेल्या काही दिवसापासून हे सरकार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना बोटावर खेळवत आहे. आजपर्यंत या सरकारने कोणत्याही प्रकारचा शासकीय आदेश काढण्यासाठी हालचाली केलेल्या नाहीत. त्यामुळे नाइलाजास्तव अंगणवाडी सेविका व मदतनीस या कृती समितीला आंदोलन करावं लागत आहे. 23 सप्टेंबरपासून बेमुदत उपोषण तर 25 सप्टेंबर रोजी तीव्र निदर्शने करून जेलभरो आंदोलन करण्याबाबत शासनाला नोटीस देऊनही प्रलंबित मागण्या मान्य करून शासकीय आदेश काढण्यासाठी शासनाकडून कोणत्याही हालचाली घडून आलेल्या नाहीत. शासकीय स्तरावर एकही बैठक या दरम्यान घेण्यात आलेली नाही. यावरून अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून शासनाच्या सर्व योजना यशस्वीरित्या राबवून घेणारे हे शासन प्रत्यक्ष त्यांच्या मागण्याबाबत किती उदासीन आहे हे लक्षात येते. त्यामुळेच येणाऱ्या 23 सप्टेंबरपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी कृती समितीचे पदाधिकारी व काही अंगणवाडी सेविका व मदतनीस या उपोषणाला बसणार आहेत आणि 25 तारखेला महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस या आझाद मैदानावर जेलभरो आंदोलन करणार आहेत. 25 तारखेला जेलभरो आंदोलन असल्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस या कृती समितीने 25 तारखेला राज्यातील अंगणवाडी केंद्र बंद ठेवून आहार वाटप करू नये असं शासनाला पत्राद्वारे कळवलेलं आहे. तर येणाऱ्या 25 तारखेला राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस भगिनींनी आपली अंगणवाडी बंद ठेवून आहार वाटप करायचा नाही व आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जेलभरो आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे, असं आवाहन कृती समितीकडून करण्यात आलेलं आहे.